माझ्या मागे म्हणा. रामो हरिः करी भूभृत.
रामो हरिः करी भूभृत्.
भूभृत.
भूभृत्.
हां, रामो हरिः करी भूभृत.
रामो हरिः करी भूभृत्.
भानुः कर्ता च चंद्रमाः.
भानुकर्ता च चन्द्रमाः.
आता भानुः विसर्ग आहे, त्यानंतर आला क, त्यामुळे उच्चार कसा करायचा? भानुः कर्ता च चंद्रमाः.
भानुः कर्ता च चन्द्रमाः.
छान. रामो हरिः करी भूभृत.
रामो हरिः करी भूभृत्.
आता इथे पण विसर्गानंतर क आहे. हरिः हरिः करी.
हरिः करी.
रामो हरिः करी भूभृत.
रामो हरिः करी भूभृत्.
भानुः कर्ता च चंद्रमाः.
भानुः कर्ता च चन्द्रमाः.
तस्थिवान् भगवानात्मा.
तस्थिवान् भगवानात्मा.
तस्थिवान् भगवानात्मा.
तस्थिवान् भगवानात्मा.
दशैते पुंसि नायकाः.
दशैते पुंसि नायकाः.
दशैते पुंसि नायकाः.
दशैते पुंसि नायकाः.
आता याचा अर्थ काय होतो बघ. रामो म्हणजे राम, हा विसर्गाचा लोप म्हणजे ओकार झालेला आहे तिथे. रामः हरिः, बघ मोज, एक रामः, दुसरा हरिः, तिसरा करी, करीन शब्द आहे तो, चौथा भूभृत, पंचमः भानुः, षष्ठ कर्ता, सप्तमः चंद्रमाः, अष्टमः तस्थिवान, नवमः भगवान, दशमः आत्मा, आत्मन असा शब्द आहे. तर्हि एते दश पुंसि नायकाः इत्युक्ते पुल्लिंगे शब्दाः, पुल्लिंगी शब्दाः दश सन्ति. दश शब्दाः कण्ठस्थीकरणीयाः. ठीक, 10 शब्द पाठ करायचे. ठीक. इदानीं स्त्रीलिंगी शब्दाः. रमा रुचिर्नदी धेनुर्.
रमा रुचिर्नदी धेनुर्.
रमा रुचिर्नदी धेनुर्.
रमा रुचिर्नदी धेनुर्.
वाग्धीः सरिदनन्तरम्.
वाग्धिः सरितनन्तरम्.
वाग्धीः सरिदनन्तरम्.
वाग्धिः सरिदनन्तरम्.
नन्तरं.
क्षुत्प्रावृट्
क्षुत्प्रावृट्
च शरच्चैव.
च शरच्चैव.
क्षुत्प्रावृट् च शरच्चैव.
क्षुत्प्रावृट् च शरच्चैव.
दशैतास्त्रीषु नायिकाः.
दशैतास्त्रिषु नायिकाः.
दशैतास्त्रीषु नायिकाः.
दशैतास्त्रिषु नायिकाः.
आता इथे दशैताः स्त्रीषु म्हणजे विसर्गानंतर स आलाय, मग तिथे उच्चार कसा करणार? विसर्गाचा सच उच्चार करायचा. दशैतास्त्रीषु नायिकाः.
दशैतास्त्रिषु नायिकाः.
छान. रमा रुचिः नदी तृतीयः, चतुर्थः शब्दः धेनुः, वाक् धीः सरित् क्षुत् प्रावृट् शरत्. एते दश स्त्रीषु नायिकाः. अर्थ काय होतो याचा?
स्त्रीलिंग.
स्त्रीलिंगी शब्दाः. सम्यक्. इदानीं नपुंसके ज्ञानन्दधिपयो वर्म.
ज्ञानं दधिपयो वर्म.
ज्ञानम अनुस्वारानंतर द आल्यावर अनुस्वाराचा उच्चार न करायचा. त थ द ध न, त्या रांगेमध्ये जे अनुनासिक येतं त्याचा उच्चार अनुस्वाराचा करायचा.
न.
अनुस्वार म्हणजे नियम कसा झाला? अनुस्वाराच्या नंतर जे अक्षर आहे ते अक्षर ज्या ओळीतलं असेल त्या ओळीतल्या अनुनासिकाचा काय करायचा आपण उच्चार करायचा. उदाहरण बघूया आपण. गंगा शब्द आहे, ग वर अनुस्वार आहे, तर ग वर अनुस्वार आहे तर अनुस्वाराच्या नंतर आला परत ग शब्द, तर गच्या रांगेमध्ये ग कोणत्या रांगेत येतो? क च्या रांगात.
क ख
क ख ग घ ङ,
ग च. ते
च नाही येतो, ङ आहे. च म्हणते तो च च्या रांगेतला आहे, य.
ते माहेश्वर सूत्रामधलं चाललंय का आपलं नॉर्मल बाराखडी?
क ख बाराखडी ज्ञानेश त्याच्यात पण तेच आहे की महेश्वर सूत्रातही तेच आहे. यमगणनानाम नासिका, इथे ङ येतो, ङ येतो, तो क च्या रांगेतला आहे, म्हणून आपण ग वरती अनुस्वार दिल्यावर पुढे ग जेव्हा येतो तेव्हा उच्चार काय करतो?
हां.
गंगा. गमगा म्हणतोय, गंगा म्हणतोय, गंगा म्हणतो.
नाही.
हा जो ङ येतोय पण तो क वर्गातला अनुस्वार आहे आणि ग हा क वर्गात येतो म्हणून ङ उच्चार करतो. आता इथे काय आलं? द आलं. द कोणत्या वर्गात येतं? ज्ञानम वर अनुस्वार आहे आणि अनुस्वारानंतर आला द, मग द कोणत्या वर्गात येतो?
हां.
त वर्गात.
त थ द न.
त, थ, द, ध, न. म्हणून इथे अनुस्वाराचा उच्चार कसा करायचा? न.
न.
ज्ञानंदधिपयो वर्म.
ज्ञानन्दधिपयो वर्म.
शाबास. ज्ञानंदधिपयो वर्म.
ज्ञानन्दधिपयो वर्म.
धनुर्वारि जगत्तथा.
धनुर्वारि जगत्तथा.
धनुर्वारि जगत्तथा.
धनुर्वारि जगत्तथा.
मधुनाम मनोहारी.
मधुनाम मनोहारी.
मधुनाम मनोहारी.
मधुनाम मनोहारी.
दशैतानि नपुंसके.
दशैतानि नपुंसके.
दशैतानि नपुंसके.
दशैतानि नपुंसके.
आता पूवर अनुस्वार येतो, त्यानंतर स येतो, बरोबर? नपुंसक. आता इथे उच्चार कसा करायचा? नपुंसक म्हणायचं का, न उच्चार करायचा का? स हा न वर्गात नाही. आता जे या वर्गात नाहीत तसे कोण आहेत खाली? य, र, ल, व, श, श, स, ह. ळ आणि क्ष आणि ज्ञ हे संस्कृतमध्ये नाहीत. य, र, ल, व, श, श, स, ह यांच्यासाठी काय नियम आहे? तर अनुस्वारानंतर जर हे आले असतील तर त्या अनुस्वाराचा औ असा उच्चार करून परसवर्ण म्हणजे पुढचा जो आहे त्याच्यासारखा उच्चार होतो. त्यामुळे पुंसी होत नाही तर पुंसी, औ नुसता उच्चार होतो. पुंसी, पुंसी नायकाः. नपुंसक, नपुंसक पण नाही, नपुंसक पण नाही, नपुंसक औ फक्त उच्चार होतो. ठीक आहे. तर हे काय झाले? नपुंसकलिंगी शब्द. कति सन्ति? दश. के के? एकं ज्ञानं, दधि, पयः, पयः इत्यस्य पयो जातमस्ति, वर्म, धनुः, वारि, जगत्, मधु, नाम. नामशब्द नपुंसकलिंगी वर्तते. मम नामः इति केचन वदन्ति, तन्न सम्यक्. मम नाम, नाम इत्येव किमर्थं? नपुंसकलिंगी अस्ति इति कृत्वा नाम. तथा दशममस्ति मनोहारी, दशमः शब्दः मनोहारी. एते दशशब्दाः नपुंसकलिंगे वर्तन्ते. तर्हि मनोहारी म्हणजे सुंदर, मनाचं हरण करणारा, सुंदर.
मनोहारी म्हणजे?
ठीक आहे. हे शब्द नपुंसकलिंग म्हणजे 10 पुल्लिंगी झाले, 10 स्त्रीलिंगी झाले आणि 10 नपुंसकलिंगी शब्द झाले. याच्याशिवाय कोणते कोणते आहेत? आता सर्वनाम. स सा तद्यश्च
स सा तद्यश्
यश्च तत् यश्च, तत् अधिक य, यत् अधिक च, तत् यश्च.
तत् यश्च.
स सा तत्, स म्हणजे सहा पुल्लिंगे, सा स्त्रीलिंगे, तत् नपुंसकलिंगे, म्हणजे तत् सर्वनाम आहे हे, त्याचं पुल्लिंग नपुंसकलिंग आणि स्त्रीलिंग तिन्ही दिलेले. स सा तद् यश्च या यच्च कः का किं त्वमहं त्वयं.
स
ससा यद ससा तद्यश्च या यच्च, इथं थांबायचं. ससा तद्यश्च या यच्च
ससा तद्यश्च यायच्च.
म्हणजे काय झालं? यश्च, यश्च म्हणजे यहा, या आणि यत.
य या
संधी आपल्याला फोड करता यायला पाहिजे आता. यहा या यत, ससा तद्यश्च या यच्च,
ससा तद्यश्च यायश्च.
या यच्च कः का किं त्वमहं त्वयं.
यायच्च. कः का किं त्वमहं त्वयं.
मजा येते ना म्हणायला. कः का किं त्वमहं त्वयं
कः का किं त्वमहं त्वयं.
म्हणजे काय झालं? तत् सर्वनाम झालं, यत सर्वनाम झालं, किम सर्वनाम झालं, त्वम झालं, अहम झालं. त्यातला अस्मद मी तुम्हाला दिलेला आहे आणि यत दिलेला आहे, त्याच्याप्रमाणेच बाकीचे पण चालतात. ठीक आहे. इयंचेदंचैष चैषा,
इयञ्चेदं
चैष चैषा.
चैष चैषा.
इयम, इयम म्हणजे ही, च इदम, इदम हे पुल्लिंगामध्ये नपुसकलिंगामध्ये येतं. त्यानंतर च एष, एषः हा शब्द माहिती आहे, एषः एषा, आणि पुढं आहे चैतत् म्हणजे एतत्, असौ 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 अदहा, हे सगळे सर्वनाम झाले.
एषा.
इयंचेदंचैष चैषा
इयञ्चेदं चैष चैषा.
चैतच्चासावसावदः.
चैतश्चासावसावदः.
शाबास. चैतच्चासावसावदः
चेतश्चासावसावदः.
सावसावदः. सम्यक. हे झालं सर्वनाम. 10 संधी कती? पिता माता स्वसा गौर्नौः,
पिता माता स्वसा
गौर्नौः.
गौर्नौः.
पिता पितृशब्द, मातृशब्द, स्वसृशब्द, गौ औ औकारांत शब्द आहे, हे वेगळे शब्द आहेत, त्यामुळे त्यांची पण एक यादी केलेली. पिता माता स्वसा गौर्नौः.
पिता माता स्वसा
नौः.
गौर्नौः।
स्रग्भूराजापतिः सखा.
स्रग्भूराजा पतिः सखा।
आता सखा शब्द आकारांत आहे पण पुल्लिंगी आहे, त्यामुळे तो वेगळा आहे. अकारांत पुल्लिंगी शब्द माहिती आहेत आपल्याला, आकारांत पुल्लिंगी शब्द फारसे नाही आहेत, म्हणून तो सेपरेट दिलेला आहे म्हणून. पिता माता स्वसा गौर्नौः.
पिता माता स्वसा गौर्नौः।
नौः.
नौः.
पिता माता स्वसा गौर्नौः.
पिता माता स्वसा गौर्नौः।
स्रग्भूराजा पतिः सखा.
स्रग्भूराजा पतिः सखा।
हा हा गोपाः पपिर्हुहुष.
हा हा गोपाः पपिर्हुहुः।
हुहुष. चमूस्त्री कतिदिक्प्रधीः. चमूस्त्री कतिदिक्प्रधीः.
चौस्त्रिकतिदिक्प्रधीः।
चमूस्त्री कतिदिक्प्रधीः.
चौस्त्रिकति
चमूस्त्री दीर्घ करायचा. चमूस्त्री कतिदिक्प्रधीः.
चौस्त्रिकतिदिक्प्रधिः।
प्रधीः.
प्रधीः.
शाबास. अजून शब्द आहेत काही. सुलुर्यवक्रीश्चानड्वान. सुलुर्यवक्रीश्चानड्वान. सुलुर्यवक्रीश्चानड्वान.
सुरु
सुलुर्यवक्रीश्चानड्वान.
सुलुर्यक्वक् यवक्त्रिष्वान्
यवक्री, त्रि नाही, यवक्री, कला र.
क्री।
सुलूर्यवक्रीश्चानड्वान. वक्री श्चा.
सुलुर्यवक्रीष्वाश्च नड्डान्
नड्वान,
नड्वान्।
अनड्वान. सुलूर्यवक्रीश्चानड्वान.
सुलूर्य सुलूर्य
यवक्री.
सुलुर्यवक्रीश्चा नड्वान्।
शाबास. सुलूर्यवक्रीश्चानड्वान.
सुलुर्यवक्रीशा नड्वान्।
नड्वान. पंथाज्यायान महान स्वभूः.
पन्थाज्यायान् महान् स्वभूः।
पंथाज्यायान महान स्वभूः.
पन्थाज्यायान् महान् स्वभूः।
हु विसर्ग.
स्वभूः।
सर्वः सर्वा च सर्वञ्च.
सर्वः सर्वा च सर्वञ्च।
सर्वः सर्वा च सर्वञ्च.
सर्वः सर्वान् सर्वञ्च।
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
च गणस्तथा. द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
दिश्च गणस्तथा. द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
द्वित्र्यादिश्च गणस्तथा.
बस एवढे शब्द तुम्ही केले की तुम्हाला सगळं संस्कृत काय होतं, बरोबर येतं. ठीक आहे. तर आज आपण कोणते कोणते शब्द करायचे आहेत एवढाच भाग पाहिला. ठीक.